आम्ही आज नवीन एक ओपनिंग केलेली आहे. मुंबई पुणेनंतर आपल्या नांदेड शहरामध्ये सर्व सुविधा एकाच छताखाली एकदंत एंटरप्राइजेस अँड मल्टी सर्विसेस आम्ही स्टार्ट केलेलं आहे, जेणेकरून एकाच छताखाली सर्व कस्टमरला सुविधा मिळाव्यात. अनेक लोक असे असतात त्यांच्याकडे वेळ कमी असते, त्यामुळे त्यांना इकडे तिकडे न जाता आमच्याकडे आल्यानंतर लमसम सर्व गोष्टी आम्ही इलेक्ट्रिशियन, प्लंबर, बांधकाम क्षेत्र, प्लॉट खरेदी विक्री आणि लोनची सुविधा आणि घरासंबंधी जेवढे बी बांधकाम संबंधित क्षेत्राचे हे आहेत, काम आहेत, ते सर्व आम्ही आमच्या एकाच छताखाली होणार आहेत. तसेच ह्या सुविधा एकदम माफक दरामध्ये नांदेडकरांना मिळणार आहेत आणि त्यांना आता पुन्हा जेव्हाही काम पडेल तर आमची नक्कीच त्यांनी आठवण करावी आणि आमच्या सेवेचा लाभ घ्यावा.
हा, या आपल्या येथे कोणाच्या हस्ते उद्घाटन केलं आपण?
आम्ही आई वडिलाच्या हस्ते आम्ही उद्घाटन केलेलं आहे.
आज दिनांक 10/2/2025 रोजी एकदंत एंटरप्राइजेस अँड मल्टी सर्विसेस या आमच्या फर्मचा आमच्या आईवडिलांच्या हस्ते शुभारंभ झालेला आहे. आजपासून आमची जी फर्म आहे लोकार्पण झालेलं आहे आमच्या आईवडिलांच्या हस्ते. आणि आजपासून आम्ही जे बांधकाम क्षेत्र बाकीचे असतील, सर्वसामान्य लोकांना असो की लहानापासून मोठ्यांना जे आहे ते सगळं घरासंबंधी असतील, जसं की बांधकाम असतील, इलेक्ट्रिकल, प्लंबर, ह्या सर्व सुविधा ज्या आहेत त्या आम्ही एकाच छताखाली देण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि हे जे आहे सुविधा आम्ही शक्य तेवढ्या कमीत कमी पैशामध्ये आणि चांगली उच्च दर्जाची सेवा देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तरी सर्व नांदेडकरांना आव्हान आहे की आमच्या फर्मला एकदा अवश्य भेट देऊन आमच्या सेवेचा लाभ घ्यावा. तसेच आज आमच्या फर्मला राजकीय, सामाजिक, आमचे सहकारी, मित्र, आप्तस्वकीय, पाहुणे मंडळी, आमचे मित्रमंडळी सर्वांनीच भरभरून शुभेच्छा दिलेल्या आहेत. आणि आमच्या फर्मची जी सुरुवात आहे नक्कीच आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने चांगली झालेली आहे. यापुढेही आपल्या सर्वांचा असंच पाठबळ आशीर्वाद आमच्या पाठीशी राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो.